गेल्या चोवीस तासात धाराशिव जिल्ह्यामध्ये संततधार पाऊस पडल्याने जिल्ह्यातील मोठी धरणं भरून वाहू लागली आहेत. धाराशिव जिल्ह्यातील महत्त्वाचे समजलं जाणारं तेरणा धरण या पावसाने ओव्हरफ्लो झालं असून या धरणाचे तेरा ते चौदा दरवाजे उघडले आहेत. धरणातून मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होत आहे. ही परिस्थिती पाहून तेरणा खोऱ्यातील गावांना प्रशासनाने सतर्कतेचा इशारा दिलाय. बुलढाणा जिल्ह्याच्या लोणार तालुक्यातील पारडी येथे बंजारा समाजाचा तीज महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा करण्यात आला. यामध्ये बंजारा समाजातील मुलींचा मोठा सहभाग असतो. बंजारा समाजातील मुली एका टोपलीमध्ये गहू टाकून त्याला सतत सात दिवस बंजारा गीत बोलून पाणी टाकतात. तीज महोत्सव हा बंजारा समाजातील खूप महत्त्वाचा सण मानला जातो. या महोत्सवात प्रामुख्याने मुली सहभागी होतात. मराठवाडा आणि विदर्भाला जोडणारा मार्लेगाव पूल पाण्याखाली गेल्याने नागपूर तुळजापूर मार्गावरील वाहतूक ठप्प झाली आहे. प्रशासनाने खबरदारी म्हणून या महामार्गावरील वाहतूक थांबवण्याचा निर्णय घेतलाय. मध्यरात्री कोसळलेल्या पावसामुळे कायधू नदीला पूरसदृश्य परिस्थिती निर्माण झाली आहे. इसरापूर धरणाचे पाणी अद्याप सोडण्यात आले नसून ते केव्हाही सोडण्यात येऊ शकते, त्यामुळे परिस्थिती अधिक गंभीर निर्माण होऊ शकते. विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या यवतमाळ जिल्ह्यातील उमरखेड तालुक्यात पैनगंगा नदीवरील सहस्त्रकुंड धबधबा हा प्रवाहित झालाय. गेल्या दोन दिवसांपासून मुसळधार कोसळत असलेल्या पावसामुळे नदी नाल्यांना पूर आल्याने पैनगंगा नदी दुथडी भरून वाहतेय. अशातच विदर्भ आणि मराठवाड्याच्या सीमेवर असलेल्या नयनरम्य सहस्त्रकुंड धबधबा हा प्रवाहित झालाय. धबधब्याचे मनमोहक नयनरम्य दृश्य पाहण्यासाठी नागरिकांनी गर्दी केल्याचं पाहायला मिळालंय. आदर्श शाळा असलेल्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिचटोला येथील शाळेवर शिक्षकांअभावी बंद होण्याची वेळ आली आहे. गोंदियाच्या सडक अर्जुनी तालुक्यातील चिचटोला येथील जिल्हा परिषद शाळेला सन दोन हजार सात मध्ये राज्यस्तरीय आदर्श शाळा पुरस्कार आणि सन दोन हजार तेवीस मध्ये अदानी फाउंडेशनतर्फे सडक अर्जुनी तालुक्यातून प्रथम पुरस्कार मिळाला होता. मात्र या शाळेत आता शिक्षक नसल्याने गावकऱ्यांनी शाळेला कुलूप लावलं असून विद्यार्थीही शिक्षकांच्या मागणीसाठी पंचायत समितीच्या समोर ठिय्या आंदोलन केलंय. नांदेडमधील गोदावरी नदी दुथडी भरून वाहत आहे. विष्णुपुरी धरणाचे दहा दरवाजे उघडण्यात आले आहेत. नदीपात्राच्या पुढील भागातील आणि सकल भागातील नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन जिल्हा प्रशासनाने केलंय.
बळीराजासाठी महत्त्वाचा सण असलेला बैलपोळा सर्वत्र साजरा होतोय. शिर्डी साईबाबांच्या समाधी मंदिरात देखील बैलपोळा सण साजरा करण्यात आलाय. यावेळी श्री साईबाबा समाधी मंदिरात बैलपूजन करण्यात आलं. त्यानंतर श्रींची माध्यान्ह आरती करण्यात आली. बुलढाणा जिल्ह्यातील लोणार आणि मेहकर तालुक्यात रविवारी सायंकाळपासून मुसळधार पाऊस बरसतोय. या पावसामुळे लोणार तालुक्यातील गांधारी नदीला पूर आल्याने घरी जाणारे अनेक शेतमजूर नदीच्या पलीकडे अडकले होते. मात्र नदीचं पाणी ओसरल्यावर मजूर घरी परतले. रविवारी दिवसभर बुलढाणा जिल्ह्यातील अनेक भागात मध्यम स्वरूपाचा तर काही भागात मुसळधार पाऊस बरसला. मुसळधार पावसाने लोणार तालुक्यातील अनेक नदी नाल्यांना पूर आलाय. नांदेड जिल्ह्यात मुसळधार पावसाने दाणादाण उडवली आहे. जिल्ह्यातील सर्वच नद्यांना मोठा पूर आलाय. पासदगाव परिसरातून वाहणाऱ्या आसना नदीला मोठा पूर आलाय. संपूर्ण पूल पाण्याखाली गेला असल्याने नांदेड ते हिंगोली जिल्ह्यातील वसमत तालुक्याचा आणि नांदेड जिल्ह्यातील जवळपास पन्नास ते साठ गावांचा संपर्क तुटलाय. जेजुरीत सोमवती यात्रा आणि श्रावणी शेवटचा सोमवार असल्याने लाखो भाविक दर्शनासाठी दाखल झाले. तर येळकोट येळकोट जयमल्हारच्या घोषात जेजुरी गड अक्षरशः दुमदुमून गेलाय. राज्यभरातून श्री खंडेरायाचं दर्शन घेण्यासाठी मोठी गर्दी झाली आहे. जळगाव खानदेश यामध्ये सर्वत्र पोळा हा सण साजरा केला जातो. त्याच पद्धतीने जळगाव शहरात देखील पोळा हा सण साजरा करण्यात आलाय. बैलांची शर्यत लावून तोरणला बांधलेले नारळ फोडून पोळा हा फोडण्यात आलाय. त्यानंतर बैलांची पारंपरिक पद्धतीने पूजा करून पुरणपोळी आणि कडधान्य खाऊ घालून सण साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी विदेशातील पर्यटक देखील या पोळ्या सणामध्ये सहभागी झालेले पाहायला मिळाले. त्याचप्रमाणे पारंपरिक वाद्यावर विदेशी पर्यटकांनी ठेका धरल्याचंही पाहायला मिळालं. गोंदियात कार अपघाताचा थरार बघायला मिळालाय. संपूर्ण घटना सीसीटीव्हीमध्ये कैद झाली आहे. गोरेगाववरून गोंदियाकडे येत असताना गोंदियातील पॉलिटेक्निकल कॉलेज समोर भरधाव कारने रस्त्याच्या कडेला बसलेल्या दोन ट्रक ड्रायव्हर आणि एक सायकल स्वार इसमाला उडवलंय. या घटनेत दोघे गंभीर जखमी झाले. परभणी जिल्ह्यामध्ये दोन दिवसापासून पावसाने हाहाकार माजवलाय. बोरी गावाजवळून वाहणाऱ्या करपऱ्या नदीला पूर आला असल्याने जिंतूर परभणी या मार्गावरील वाहतूक रात्री एक वाजल्यापासून बंद झाली आहे. त्यामुळे वाहनधारकांना मोठ्या अडचणीला सामना करावा लागतोय. बोरी ते वस्ता, आसेगाव ते झरी, बोबडे टाकली ते जोडपरळी मार्गावरील वाहतूक देखील ठप्प झाली आहे. हिंगोली जिल्ह्यात मुसळधार पावसाने मोठी दाणादाण उडाली आहे. शेती पिकं वाहून गेली आहेत. अजूनही अनेक गावांमध्ये पाणी असल्यामुळे गावकऱ्यांची मोठी तारांबळ उडाली आहे. देवजना या गावात पूर या पुरात बावीस जण अडकल्याची धक्कादायक माहिती समोर येते.
गणेश मूर्तिकारांचा मूर्तीवर शेवटचा हात फिरवण्याची लगबग सुरू झाली आहे. मात्र यंदा साहित्याच्या किमती महागल्याने गणेश मूर्तीच्या किमतीही वाढल्यात. त्यामुळे गणेश भक्तांना भुर्दंड सोसावा लागतोय. पर्यावरणाला पूरक ठरणाऱ्या शाडू मातीच्या मूर्तीपेक्षा प्लास्टर ऑफ पॅरिसच्या मूर्तीच्या खरेदीकडे गणेश भक्तांचा कल पाहायला मिळतोय. पर्यावरणपूरक शाडू मातीचा गणपती बनवण्याची कार्यशाळा जालन्यात पार पडली आहे. माहेश्वरी महिला मंडळ आणि इनरव्हील जालनाच्या वतीने हा उपक्रम आयोजित करण्यात आला होता. हतनूर धरणाच्या पाणलोट क्षेत्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे हतनूर धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. हतनूर धरणाचे सोळा दरवाजे पूर्णपणे उघडण्यात आले आहेत. पाण्याची आवक वाढत राहिल्यास धरणाचे आणखी दरवाजे उघडण्यात येऊन पाण्याचा विसर्ग देखील वाढवण्यात येणार असल्याची माहिती शाखा अभियंत्यांनी दिली आहे. चांदवडला बैलपोळ्याचा उत्साह शिगेला पोहोचलाय. मात्र चांदवडच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण कमी असल्याने काही भागात जोरदार तर काही भागात तुरळक पाऊस झाल्याने बैलपोळा सणावर दुष्काळाचं सावटही आहे. आज चांदवड येथील मार्केटमध्ये सामान खरेदीसाठी करण्यासाठी शेतकऱ्यांची मोठ्या प्रमाणावर गर्दी पाहायला मिळाली. व्यापाऱ्यांनी सांगितलंय की यावेळेस भांडवल सुद्धा वसूल होत नाहीये अशी परिस्थिती आहे.